गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे बावीस एप्रिल, सकाळचे वाजलेत अडीच. आपण निघलोय. आपण दोन वाजून पंचावन्न मिनिटाची एअरपोर्टची रिझर्वेशन ट्रिप घेतली आहे जाधववाडीतनं, तर ती पिक करायला निघलोय आता. अं, भेटूया डायरेक्ट एअरपोर्टला. आलोय आपण एरोमॉलला. तर कस्टमरचं बिल तीनशे ब्याऐंशी रुपये झाले, आपल्याला दिले तर साडेतीनशे रुपये. तर आता इथनं काय ट्रिप पडली नाही, बहुतेक कॅब जास्त असतील तिथं, काय तसं आलं नाही नोटिफिकेशन. तर बघतो काय विषय. तर इथं ट्रिप काय पडली नाही आणि दोनशे कॅब होते इथं दाखवतंय आपल्या दोनशे कॅब आहेत म्हणून. तर एक रिझर्वेशन ट्रिपमध्ये आपल्याला एअरपोर्टपासनं हिंजवडी दाखवली, पण थोडासा टाईम नंतर दाखवलं, एक पंधरा वीस मिनिटानंतर. चार वाजून दहा मिनिटाला फ्लाईट लँड होणार आहे. तर आता इथनं स्टेशनला आठ किलोमीटर जाणं मला काय व्यवस्थित वाटलं नाही, कारण त्याच्यात ओलाचं रिचार्ज मारतोय मी, तर ओलाचं रिचार्ज होत नाहीये, बँक सर्व्हरचा इश्यू दाखवतोय. तर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा परत मग प्रॉब्लेम होण्यापेक्षा म्हटलं थांबू आपण, वेट करू, थोडासा आराम करू इथं. आणि ट्रिप ॲक्सेप्ट केली आहे. मग मी बराच वेळ विचार केला, दहा पंधरा मिनिटं तरी ट्रिप काय जात नव्हती. सो आपण आता ट्रिप घेतली आहे हिंजवडी ब्लू रिजची, सव्वीस किलोमीटर, चारशे सदोतीस रुपये कस्टमरचं बिल आहे, चारशे रुपये तर आपल्याला नक्कीच भेटतील. तर ठीक आहे, वेट करूया इथं आता, कस्टमरचा कॉल येईल किंवा आपल्याला टायमिंग येईल तिथं. एअरपोर्टपासून आपण आलोय ब्लू रिजला, कस्टमरला सोडले, ऑनलाईन पेमेंट होतं, चारशे सोळा रुपये आपल्याला दिलेत. आणि इथं थांबलोय आता वाकड साईडला येऊन. बँकचा सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं ओलाचं रिचार्ज होत नाही आहे माझं, तर मला आता उबेर आणि रॅपिडोचेच राईड करावे लागतील जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, कारण रिचार्ज करायचं आहे पण ते सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळं होत नाही आहे. ओलाकडनं राईड आली आपल्याला पिंपळे निलखपासनं वाकडेवाडी बस स्टँड, एक तर दोनशे ऐंशी का दोनशे अठ्ठावीस, बघण्यात गडबड झाली, मी घेतली आहे पटकनची, कारण अर्धा तास झाला राईड पडत नव्हती, पडत होते पण ते आपल्या एरियातल्या नव्हत्या. तर सो जी ही पडली ती मी घेतली. आलोय कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केला, येतो बोललेत. आलोय आपण स्टेशनला, वाकडेवाडीला सोडलं कस्टमरला, दोनशे पासष्ट त्यांचं बिल झालं, दोनशे बहात्तर आपल्याला दिले. आणि आता इथं आलोय स्टेशनला, बघूया इथनं कुठं राईड पडते आपल्याला. बसल्या बसल्या आता काम नाही तर आपण ट्रेड करत बसलो होतो, तर जवळपास आहे ना अर्धा तास एक पंचवीस मिनटं माझा ट्रेड होल्ड होता आणि सदतीस डॉलर मी गोल्डमध्ये सेल साईडला बुक केलेत. तर तीन हजार सत्तावन्न रुपये आता पंचवीस मिनिटामध्ये अर्निंग झाले माझं फोरेक्समध्ये. आणि एक हजार अडतीस रुपयाचं कॅब, तीन राईड झालेत. आज राईड पडत नाही आहेत, पडतात आहेत पण ज्या अपोजिट साईडच्या पडतात आहेत. सो ठीक आहे, वेट करतोय. त्यासाठी सेकंड source of income खूप महत्त्वाचं आहे, कारण एका धंद्यावर डिपेंड राहून सध्या चालणार नाही. मार्केटची परिस्थिती कशी आहे सगळ्यांना माहीतच आहे सध्या. सो मी मेन आता तुम्हाला तर माहिती आहे आपलं स्टॉक मार्केटमध्ये काम चालतं, तर तिकडनं आज माझा दिवस निघालाय.
तर बराच वेळ थांबल्यानंतर पिंपळे निलखची राईड आली दोनशे चौदा रुपयांनी. तर दोनशे दहा रुपये का दोनशे पाच रुपये आपल्याला भेटतील. आलोय आता आणि इथं नाश्ता करतो आता नाथ ब्रह्म इडलीला, कारण बराच वेळ झाला आता, आठ साडेआठ झालेत. आणि इथनं बघूया पुढं कुठं जातोय. ओलाकडनं राईड पडली आपल्याला चारशे चौदा रुपये, दोन पॉईंट आठ किलोमीटरचं पिकअप आणि सतरा किलोमीटरचं drop. Jayprakash corner business corner Yerawada, चारशे चौदा ओला. तर सोडलंय आपण कस्टमरला. चारशे पस्तीस रुपये कस्टमरचं बिल झाले, चारशे चौदा रुपये पॉईंट काहीतरी पैसे आपल्याला दिलेत. तर सोळाशे साडे सोळाशेचा आपला अर्निंग झाले. चार गाड्या सी एन जी आहे आपल्याकडं. तर बघूया आता इथनं स्टेशनला जातोय का घरी जातोय. घरी तर नाही जाणार, तर बघूया इथनं आपण आणखी राईड करू, कारण आज स्लो काम झालंय आपलं. सेकंड सोर्स ऑफ इन्कमने आपल्याला दिलंय तसा दिवस निघालाय आपला. तरी पण बघूया आपला आठ तासाचा हिशोब कसं किती बसतोय. आपण आलोय एअरपोर्टला. स्टेशनपासून आपल्याला एअरपोर्टची राईड भेटली दोनशे अकरा मथुरा हॉटेलपासनं. दोनशे दोन रुपये आपल्याला दिलेत, दोनशे बारा रुपये कस्टमरचं बिल झाले. आता इथनं बाहेरनं बघूया कुठं जातोय. आता आपण टोटल केली अठराशे चव्वेचाळीस रुपयाचं काम झाले. गाडी चालली एकशे अठ्ठावीस, टाइम झालाय पावणे अकरा. तीन काड्या सी एन जी राहिलाय, दोन काड्या पेट्रोल आहे गाडीमध्ये आपल्याकडं. तर आज जवळपास चव्वेचाळीस डॉलर मी गोल्डमध्ये बुक केले, जवळपास पकडून चला साडेतीन हजार वगैरे असतील ते. आणि इकडं आपलं अठराशे झाले. मी सांगतो पाचशे रुपयाचा गॅस जरी गेला तरी तेराशे रुपये इकडं आणि तीन साडेतीन हजार तिकडं. तर असं मिळून जोडधंदा म्हणून बघू शकता. आता ज्यांना शिकायचं आपण लवकरच चालू करतोय फोरेक्सचे पण व्हिडिओ. तर सध्यामध्ये मी टाकले होते, पण मध्ये मी थोडंसं थांबलो, कारण आपल्याला या चॅनलला नाही करायचं, दुसरं चॅनल एक आपण क्रिएट करतोय, त्यामध्ये फोरेक्सचा हळूहळू नॉलेज देणं आपण सुरू करूया. कारण बघा तुम्ही आज माझ्या ट्रिप नाही झाल्या, पण मी फोरेक्समध्ये मला बसल्या बसल्या कॅबमध्येच कारमध्येच आपल्या ट्रेड भेटत गेले, मी करत गेलो. तर अशा पद्धतीनेच काम झालं पाहिजे, सोबत काही ना काही असलं अर्निंग असलं पाहिजे. तर ठीक आहे, बघूया आता भेटली इथनं व्यवस्थित तर करू, नाही तर हळूहळू आपण आपलं उद्यासाठी तयारी म्हणजे सी एन जी वगैरे भरून घेऊ आणि पुढे निघूया.